राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार आणि नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनात शंभर दिवसांचा कृती आराखडा या अंतर्गत पोलीस आयुक्त आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून पोलीस आयुक्तालयातील अधिकारी नागरिकांना भेटून त्यांच्या तक्रारी जाणून घेणार आहेत. तसेच या तक्रारींबाबत तात्काळ निर्णय घेतला जाणार आहे. विशेष म्हणजे हा उपक्रम दर बुधवारी राबविला जाणार आहे. पोलीस आयुक्त आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत आज सातपूर शहरातील अशोकनगर येथील संकटमोचन श्री हनुमान मंदिरात नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाचे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी नागरिकांना भेटून आपल्या तक्रारी मांडण्याचं आवाहन केलं आहे.
जे पब्लिक आहेत यांना सुकर जीवनमान कसं होईल याकरिता क्षेत्र भेटी देणं आवश्यक आहे. म्हणजे आम्ही तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या समस्या जाणून घ्यायच्या आहेत, त्याच्यावरती उपाययोजना करायची आहे आणि त्याकरिता म्हणून आज मी तुमच्या या प्रभागामध्ये आलेलो आहे की आपल्या एरियातील पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शहरातील काही समस्या असतील तर या ठिकाणी तुम्ही सांगायच्या आहेत. आम्हाला नाव सांगू शकता. तुमच्या तक्रारीचं स्वरूप सार्वजनिक स्वरूपाच्या तक्रारी आणि काही वैयक्तिक स्वरूपाच्या तक्रारी आणि काही गोपनीय स्वरूपात तुम्ही आम्हाला सांगू इच्छिता, जिथं तुम्ही नाव उघड करू शकत नाही, अशाही तुमच्या काही तक्रारी असतील, या सर्व तुम्ही तक्रारी आम्हाला सांगा. त्या तक्रारींची आम्ही दखल घेऊ. याकरिता आज आम्ही सगळे पोलीस स्टेशन सातपूरचे अधिकारी आणि मी स्वतः या भागात आपल्या आलेलो आहोत. दर आठ दिवसाला, दर पंधरा दिवसाला वेगवेगळ्या प्रभागामध्ये, भागामध्ये आम्ही जाणार आहोत आणि या सर्व समस्या जाणून घेणार घेणार आहोत. तर तुम्हाला सार्वजनिक समस्या काही सध्या सांगायच्या असतील तर त्या तुम्ही सांगा. त्याच्यानंतर बाकी पदाधिकाऱ्यांनी जायला काही हरकत नाही. मग ज्यांना वैयक्तिक काही सांगायचं असेल तर आम्ही थांबून राहू. तुम्ही त्या वैयक्तिक बाबी आम्हाला या ठिकाणी निदर्शनास आणून द्यायच्या आहेत. तर सर्वजण आपण या ठिकाणी आलात, सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद, thank you.
यावेळी उपस्थित नागरिकांनी अशोकनगर रोडवरील संध्याकाळी होणारी ट्रॅफिक, वाईन शॉपसमोर वाहनांची गर्दी, बाहेरील टवाळ, तरुणांची शाळा, क्लासेस, गार्डन येथील गर्दी तसेच एकशे बारा हेल्पलाईन नंबरविषयी संभ्रम अशा विविध तक्रारी व्यक्त केल्या आहेत.
तुम्ही जर सिव्हिल ड्रेसमध्ये एक दोन चार दिवस त्यावेळेस जर का माणसं पाठवले, तुमचे अधिकारी पाठवले, कर्मचारी पाठवले आणि चांगल्या प्रकारे प्रसाद जर दिला ना, तर त्याच्यावर परिणाम. पूर्वी हा प्रयोग झालेला आहे आणि त्याचा खरोखर चांगला उपयोग झाला आहे. तो एक सगळ्यांची मनात एक शंका आहे सर. एक काल परवा एका पेपरला पण येऊन गेलं ते की एकशे बारा नंबर लावल्यानंतर त्यांच्या मनात त्यांना भीती येते की माझं नाव उघड होईल.
परवाच्या पेपरला आलं होतं की पोलीस येऊन त्याला विचारत होते, कारण तूच गेलो होता ना, ये ये काय समस्या आहे तुझी, ते आलेलं आहे परवाच्या दोन तीन दिवसापूर्वीच्या पेपरला आहे.
अच्छा, ओके,
तर तो एक गैरसमज काढा. आणि आता मी जे सांगितलं हे आम्हाला सगळ्यात मोठा त्रास आहे मुलांचा.
ठीक आहे.
हे शनिवार सिग्नल शक्य नाही तिथे, रेग्युलर संध्याकाळी गर्दीच असते, महिंद्राच्या गाड्या असतात, हिरवी गाड्या असतात.
सिग्नल संध्याकाळची वेळ असते.
अनेक वेळा ट्रॅफिक पासून तर सुलवाईंच्या कॉर्नर पर्यंत ट्रॅफिक जाम होते. दारूच्या दुकानामुळे प्रचंड गर्दी होते.
तिथल्या स्पॉटमुळे इकडे होतं, ते लांबून झालं ना, कंजेशन
हे खालचं काय होतं, गर्दी होते, हा गर्दी होते, गाड्या लावल्या जातात.
ते अशोका
पोलीस आयुक्त आपल्या दारी या उपक्रमावेळी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील आदी अधिकारी कर्मचाऱ्यांसह अशोकनगर येथील राज्य कर्मचारी सोसायटीच्या असंख्य नागरिकांनी सहभाग नोंदविला.